महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
2 कोटी 18 लाख रुपयांचे चंदन जप्त, दोन आरोपी जेरबंद, तर मुख्य आरोपी फरार. मुख्य आरोपी हे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांचे कट्टर समर्थक. बीड जिल्हा लोकसभेचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांचे कट्टर समर्थक केज नगरपंचायतचे नगरसेवक बालासाहेब उर्फ बालाजी जाधव यांच्यासह तिघांविरुद्ध चंदन तस्करी प्रकरणात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोबत आरोपींकडून 2 कोटी 18 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना गजाआड केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5 मे 2024 रोजी पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांना गुप्त माहिती आधारे माहिती मिळाली की एका आयशर टेम्पोमध्ये तोडलेल्या चंदनाच्या झाडांच्या गाभ्याची चोरटी वाहतूक या वाहनातून केली जात आहे आणि चोरीच्या चंदनाची लाकडे ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे केज नगरपंचायतचे नगरसेवक बालासाहेब दत्तात्रय जाधव यांच्या मालकीचे असून त्यांच्या सांगण्यावरून सदर चंदनाची लाकडे ही जालन्याकडे घेऊन जात असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या समक्ष आयशर वाहनासहित 2 कोटी 18 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातील राजकीय वरदहस्त असलेल्या छोट्या मोठ्या पदाधिकाऱ्यांकडून या प्रकारे कोट्यवधी रुपयांचे अवैध धंदे, सराईत गुन्हेगारी, तस्करींसारखे गुन्हे दाखल झाल्याने बीड जिल्ह्यात राजकीय व सामाजिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संबंधित उमेदवाराच्या मतांवर काय परिणाम होईल हे जिल्ह्यातील जनता ठरवेल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी तात्या गवळी, केज, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.